हाय, हॅलो, नमस्कार. आणखी एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप सारं स्वागत. मी स्नेहा. तर आज आम्ही चाललेलो आहोत शॉपिंगला. ये तर आता आहे राजचा बर्थडे, 4-5 दिवसावरतीच आला आहे, तर त्याचीच प्रिपरेशन सुरू आहेत. आणि आज आम्ही चाललेलो आहोत कपडे खरेदी करण्यासाठी. आता निघालेलो आहोत, कारण घरून निघायला पण जरा उशीरच झाला, कारण राज झोपलेला होता, त्यामुळे त्याची झोप होऊ दिली आणि मग निघालो. कारण मग नंतरनं पण तिथे गेल्यानंतरनं चिडचिड वगैरे नको करायला, थोडं व्यवस्थित बघता येतात सगळ्या गोष्टी, त्यामुळं त्याची झोप होऊ दिली आणि मग नंतरनं आता आवरून निघालेलो आहोत. आणि आज वातावरण पण खरंच खूप छान होतं, ऊन नव्हतं, त्यामुळं ते एक बरं होतं. कारण ऊन जर असेल तर थोडी परेशानी होती राजला सोबत घेऊन फिरायला, कारण मग बऱ्याचशा गोष्टी व्यवस्थित बघता पण येत नाहीत. आणि ऊन जर नसेल तर थोडं वातावरण पण शांत असते, गरमी पण होत नाही, त्यामुळं. तर चला आता निघालेलो आहोत. छान वातावरण आहे मस्त.
कुछ आप में बात ऐसी है।
लेकर इजाज़त अब आपसे सांसें ये आती जाती है, ढूंढे से मिलती नहीं है हम, बस आप ही आप बाकी है।
आणि आता इथं पोहोचलेलो आहोत मार्केटमध्ये. तर चला आता बघू काय काय खरेदी करायला घ्यायचं आहे ते. ज्या काही गोष्टी ठरवलेल्या आहेत त्या मिळत आहेत का कशा बघू. आणि आज मार्केटमध्ये ना खरंच खूप गर्दी होती. आम्ही असा विचार केला होता की सकाळी थोडं लवकर आल्यानंतर एवढी गर्दी नाही राहायची, पण आज खूप गर्दी होती. एक थीम ठरवलेली आहे, त्या रिलेटेड सगळ्या गोष्टी पाहायच्या आहेत. बघू आता त्या मिळत आहेत का नाही ते. आणि आम्ही आता आलेलो आहोत वर्धमान कलेक्शनमध्ये. तर इथं बऱ्यापैकी चांगल्या क्वालिटीचे कपडे जे आहेत तर ते मिळतात आणि त्यासाठी ते फार फेमस पण आहे. तर आधी या दोघांचे कपडे पाहून घेऊ आणि मग आधी राजचे कपडे पाहायचेत आणि मग नंतरनं आम्हा दोघांचे बघू, कारण त्या रिलेटेडच गोष्टी घ्यायच्या आहेत त्यामुळं. तर चला आता बघून घेतो. आणि इथं आलेलो आहोत आम्ही आता वरती किड्स आणि मेन्स सेक्शनला. तर तिथं त्या दोघांचे कपडे बघतो आधी आणि मग नंतरनं बोलते तुमच्यासोबत, कारण व्हिडिओ करता करता व्यवस्थित बघता येत नाही त्यामुळं. ओके. आणि आता शॉपिंग करून झालेली आहे, सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत, सगळ्या मनासारख्या मिळालेल्या आहेत. आणि पण मी आता तुम्हाला यातलं काहीच दाखवणार आहे, डायरेक्ट बर्थडेच्या दिवशी सगळ्या एक्सपोज होतील. तर चला आता शॉपिंग वगैरे सगळं करून झालेलं आहे ना, तर जाम भूक लागलेली आहे. तर आपण आता हे सगळ्या पिशव्या वगैरे गाडीत ठेवून देऊ आणि कुठेतरी एका हॉटेलला पटकन जेवायला जाऊ. राजला पण भूक लागलेली, त्याच्यासाठी पण सगळं खाणं वगैरे मी घरून आणलेलं आहे. आणि इथं हॉटेलला आलेलो आहोत. मी ऑर्डर दिलेली आहे जेवणाची आमची. आता राजचं ऑर्डर येऊपर्यंत राजला खायला भरवते. त्याच्यासाठी मी घरूनच येताना उपमा करून आणला होता.
तो त्याला भरवते आणि तो तिथं छान खेळत होता. त्या काचेच्या पलीकडे एक छोटं बाळ होतं, तो तिथून त्याला बॉ करत होता. राहिला तो, त्याने पण छान कॉपरेट केलं, कपडे वगैरे व्यवस्थित बघून दिले. आणि आता त्याला खायला घालते, म्हणजे तो नंतर व्यवस्थित आम्हाला खाऊ देईल. आणि त्याला उपमा आवडतो, मग आता त्याला उपमा वगैरे खाऊ घातलेला आहे. आणि इथं आलेली आहे आमच्या जेवणाची ऑर्डर. तर ह्या गोष्टी ऑर्डर केलेल्या आहेत. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो. आणि राजला ना इथं एक त्यांची प्लेट आणि एक चमचा दिला आहे खेळायला, तर तो बसला छान खेळतोय. चला आम्ही तोपर्यंत आता जेवण करून घेतो. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर ना आम्ही एका गॉगलच्या शॉपमध्ये गेलो की त्यांच्या बर्थडेच्या वेळेस जो गॉगल ऑर्डर केला होता तर तो रिटर्न केला, तर त्या बदल्यातच हा दुसरा गॉगल इथे घ्यायचा आहे. आणि या शॉपमध्ये चांगले ब्रँडेड गॉगल्स मिळतात, तर तिथून हा गॉगल घेतला. आणि आम्हाला खूप उशीर पण झाला होता, अजून एक दोन ठिकाणी जायचं होतं, तर हा गॉगल घेतला. आणि त्यानंतर ना आम्ही चाललो होतो एका फर्निचरच्या गोडाऊनमध्ये, तिथून काही काही फर्निचरच्या गोष्टी घ्यायच्या आहेत. तर हे ते फर्निचरचं गोडाऊन आहे, इथं पोहोचलेलो आहोत. आणि बाहेर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी अंधार झालेला आहे. मी गाडीतच बसली होती कारण राज मांडीवर झोपला होता. ते बोलले मी बघून येतो, जर असेल तर आपण जाऊ म्हणून बघायला. पण तिथं त्या गोष्टी अवेलेबल नव्हत्या. त्या बोलल्या 2-3 दिवसानंतर सगळा माल येणार आहे, त्यावेळेस तुम्हाला फोटो टाकतो आणि फोन करतो म्हणून. त्यामुळे मग मी गाडीतून खाली उतरली नाही, त्यांचा फोन नंबर कॉन्टॅक्ट वगैरे घेतला आणि मग तिथून आम्ही निघालो. 1-2 दिवसानंतर ते फोन करतील आणि मग ज्या गोष्टी पाहिजे आहेत तर त्या मिळतील. खूप मोठं गोडाऊन आहे फर्निचरचं, सगळ्या गोष्टी इथं व्यवस्थित रेटमध्ये मिळतात. आणि मग ते झाल्यानंतर ना आम्ही निघालेलो आहोत घरी रिटर्न. आणि राज पण मांडीवर झोपलेला आहे, त्यामुळं मग मी गाडीतून खाली उतरलीच नाही, हे जाऊन बघून आले. आणि आता जवळपास 7 वाजले होते आम्हाला निघायला. आम्ही जेवण पण मगाशीच केलं होतं, त्यामुळे आता काही जेवायची पण इच्छा नव्हती. आणि आता निघालो आहोत रिटर्न घरी. आज फक्त कपड्यांची खरेदी झालेली आहे, अजून बाकीच्या भरपूर गोष्टी आहेत की ज्या घ्यायच्या राहिलेल्या आहेत. आता बाहेर भरपूर अंधार झालेला आहे, तर चला जाऊया घरी. हा होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.